पहिल्यांदाच एटीआर बहात्तर परीक्षण विमानाने अमरावती विमानतळावर यशस्वी लँडिंग केली असता या घटनेमुळे अमरावती विमानतळ आता वाणिज्यिक उड्डाणासाठी पूर्णपणे तयार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
रविवार हा दिवस अमरावतीसाठी एक ऐतिहासिक क्षण ठरला. पहिल्यांदाच एटीआर बहात्तर परीक्षण विमानाने इंदोरहून येत संध्याकाळी तीन वाजून छप्पन मिनिटांनी सुरक्षित लँडिंग केली आणि यामुळे अमरावती विमानतळ क्षेत्रीय कनेक्टिव्हिटी योजनेअंतर्गत विमान सेवेसाठी पूर्णतः सक्षम असल्याचे स्पष्टही झाले. विमानतळाच्या पायाभूत सुविधा, नेव्हिगेशन प्रणाली आणि ग्राउंड हँडलिंग क्षमतांचीही यशस्वी चाचणी करण्यात आली. अवघ्या काही मिनिटात चार वाजून सतरा मिनिटांनी विमानाने पुन्हा इंदोरकडे उड्डाण घेतले. ही यशस्वी परीक्षण उड्डाण अमरावतीच्या हवाई विकासाच्या दिशेने मोठे पाऊल ठरलेले आहे. हवाई प्रवासाची सोय वाढल्याने अमरावती लवकरच एक महत्त्वाचे हवाई केंद्र म्हणून उदयास येणार आहे. या यशस्वी परीक्षणानंतर आता लवकरच वाणिज्यिक उड्डाणाची घोषणाही होण्याची शक्यता आहे. अमरावतीच्या प्रगतीसाठी हा मोठा टप्पा मानला जात आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.